किती वर्षापासूनचं मनात होतं की raigad पाहायचं आहे. इतिहासाच्या पुस्तकाने रायगडाची पहिली ओळख करून दिली. खरंच जागा बोलवतात. यावेळी रायगडाने बोलवले, तेही एका मैत्रिणीद्वारे, आणि आमचा प्लॅन ठरला. मग काय, आमचे रोजचे चालू झाले ते म्हणजे तिकडचं वातावरण कसं असेल, पाऊस असेल का, रोज ट्रेनमध्ये त्याच गप्पा आणि मोबाईलमध्ये तर स्टेटसला रायगडचे स्टेटस, सगळे खूप आनंदी. ठरल्याप्रमाणे आम्ही स्वराज्य ट्रेकर्समधून raigad ट्रेकला निघालो. raigad ट्रेक म्हटल्यावर खूप जण तयार झाले. एक एक म्हणतात 3 बस झाल्या. आता सकाळचे 6 वाजले होते. नुकताच पाऊस पण येऊन गेला होता, त्यामुळे सर्वत्र धुकं धुकं दिसत होतं. बाजूच्या गावामध्ये आमची बस थांबली. तिथे आम्ही फ्रेश झालो, ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही पुन्हा रायगडाकडे चालू लागलो. तो धुक्यामध्ये दिसणारा raigad आणि छान थंडगार वारा एकदम मनाला मोहून टाकत होता. किती वर्षापासूनची इच्छा होती की raigad पाहायचं आहे, raigad पाहायचं आहे, raigad मला चढून जायचं आहे आणि ती इच्छा आज माझी पूर्ण होणार होती. एक स्वप्नपूर्ती होती ती माझ्यासाठी. कसा दिसत असेल raigad, कसा असेल raigad, त्यावेळचे लोक कसे राहिले असतील गडावरती. आणि लांबूनच दिसणारी ही आपल्या रायगडाची तटबंदी. इथूनच सुरू होत आहे रायगडाची तटबंदी. रायगडाच्या पायथ्याला आमची गाडी पार्क झाली. खाली उतरलो तर समोरच पांढऱ्या शुभ्र धुक्यामध्ये सजलेले महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि महाराष्ट्राची शान असलेल्या त्या राजदुर्ग रायगडाचे दर्शन झाले. आजची मॉर्निंग ही रोजच्या मॉर्निंगपेक्षा वेगळी होती. raigad जवळ आला हे हा बोर्ड सांगून गेला. आज माझ्या बकेट लिस्टमधल्या एका गोष्टीवर टिकमार्क होणार होती. पुढे दिसणारी ही गडाची तटबंदी अजूनही एवढे वर्ष होऊनही ती रायगडाच्या संरक्षणासाठी अजूनही सज्ज होऊन उभी आहे. नंतर हा आपल्याला दिसतो तो चित्त दरवाजा. यानेच आम्ही ट्रेकिंगला सुरुवात करणार होतो. आम्ही सर्वजणच ट्रेकिंगला सुरुवात करण्या अगोदर पहिल्या पायरीला नमस्कार करून आम्ही ट्रेकिंगला चालू करत होतो आणि सगळेजण आम्ही एकत्र उभं राहून फर्स्ट प्रेयर केली. खाली उतरायचं नाही, आपण इकडून नाही येणार आहे ना.
आणि अशी आमची इथे स्वराज्य ट्रेकर्सवाल्यांची ट्रेकिंग चालू झाली होती. सकाळी 7:30ला बरोबर चालू केलं आम्ही raigad चढण्यासाठी. हा नजारा तुम्ही पाहू शकता इथे raigad वर. हे सकाळचे दृश्य बघूनही ना आपल्याला असं वाटतं खरंच खरंच स्वर्गाहून सुंदर आहे आपला raigad आणि खरंच तसाच दिसतोय. चित्त दरवाजा सोडून पुढे आल्यानंतर आपल्याला प्रथम दर्शन होते ते खुबलडा बुरुजाचे. हा बुरुज दिसतानाच असा दिसतोय की तो अजूनही शत्रूवर नजर ठेवून उभा असलेल्याचा भास मनाला होऊन जातो. बुरुजाच्या दोन्ही बाजूला असलेली दरी आणि मधोमध उभा असलेला हा खुबलढा बुरुज. खुबलढा बुरुज हे नावही त्याला खूप शोभणारं असं वाटत होतं, कारण ह्या दिसणाऱ्या कड्यासारख्या या खुबलढा बुरुजाने आजपर्यंत अनेक लढाया सोसल्या आहेत, त्यामुळे या बुरुजाचं नाव खुबलढा बुरुज असं दिलं गेलं. पावले आता raigad च्या पायऱ्या झपझप चालू लागले होत्या. एक एक पायरी चढताना जीव मेटाकुटीला येत होता, पण नाही, मनात कुठेतरी जिद्द होती की नाही, राजांना भेटायचं आहे. आम्ही ट्रेक करत चाललो होतो. पाऊस तर नव्हताच, पण थोडे ढगाळ वातावरण होतं. खूप मजा येत होती. थोडं थोडं चालत चालत आमची ट्रेकिंग चालू चालू होती. आम्ही चालत असताना मनाला एक चिंता खरंच सतावत होती, ती म्हणजे आपले मावळे कसे हा गड चढून जायचे. खरंच खूप धन्य होते ते, ते लोक पण धन्य होती, मावळे धन्य होते की त्यांना राजांचा सहवास मिळाला, त्यांच्याबरोबर राहायला मिळालं, त्यांचं जीवन जवळून बघायला मिळालं. खूप छान. तेव्हाचं हे बांधकाम काळ्या दगडामधलं अतिशय मजबूत आहे, कारण यामध्ये कोणतंही बिर्ला ब्रँडचं सिमेंट वापरलेलं नाही आहे, तर चुना आणि गूळ यानेच हे बांधकाम केलेलं आहे. भगवा झेंडा हातात घेऊन चालण्याची मजा काही औरच होती आणि त्या भगव्या रंगाला पाहिलं ना की चालण्याला अजून स्फूर्ती मिळत होती. गडाच्या दोन्ही साईडला धुक्याने एकदम व्यापून टाकलं होतं. पांढरे शुभ्र धुके आणि त्यामधून सूर्याने सुद्धा आपले डोके वर काढले होते. raigad आमच्या प्रयत्नांचा कस बघत होता. आम्ही पण तेवढेच जिद्दी होतो. raigad पाहायचा आहे तर तो रोपवेने नाही, चालूनच बघणार. पायाला थोडी चालून चालून दमल्यानंतर पायाला थोडी विश्रांती मिळावी म्हणून हा सपाटीचा रस्ता. खरंच बरं वाटलं, थोडे पायांना आराम मिळाला. धुकं इतकं होतं की समोरची माणसंसुद्धा दिसत नव्हते. हे बघा आमच्या हे बघा फ्रुटी पिते.
चालत असताना आपल्याला दर्शन होते ते टकमक टोकाचे. हेच ते टकमक टोक. संभाजी महाराजांनी लास्ट ही शिक्षा अनाजी पंतांच्या भावाला दिली होती या टोकावरून खाली टाकण्याची, तेच हे टकमक टोक. चालत असताना डोंगरातून येणारे ते धबधबे, त्या काळ्या दगडातून वाट काढत काढत येणारे ते पाणी अतिशय थंडगार आणि शुद्ध होते. मुसळधार तुषार अंगावर उडत होते. माझ्या आणि त्या धबधब्याच्या पहिल्या भेटीचे पुरावे मी कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतले. इथे आलेला प्रत्येकजण हेच करत होता. कसं बसं चढून दम लागला तर मध्ये बसत बसत आम्ही एकदाच मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो. महाराजांनी बांधलेल्या गोमुखी आकाराच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचलो तेव्हा कळून चुकलं की raigad ही पाहायची गोष्ट नाही, तो जगायची आहे. ती जगायची गोष्ट आहे. ती कशामध्येही न मावणारी गोष्ट आहे. भेटीची तहान भागवणारा तो म्हणजे raigad. महादरवाजा क्रॉस केल्यानंतर वरती आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात त्या या शिवाजी महाराजांच्या काळातील तोफा. त्या आता काळाच्या ओघामध्ये इतरस्त अवस्थेत पडलेल्या किंवा पाहायला मिळतात. या गोष्टी जतन करून ठेवणं हे खूप काळाची गरज आहे. थोडं पुढं गेल्यानंतर पाहायला मिळतं ते हनुमानाचं मंदिर. तिथे दर्शन घेऊन आम्ही त्याच्याच उजव्या बाजूला असलेलं हत्ती तलाव वरती जाऊन त्यानंतर आम्ही वरती जाऊन पोचलो तो थेट महाराजांच्या पुतळ्याजवळ. हा आहे होळीचा माळ. इथेच महाराजांच्या काळामध्ये होळी पेटवली जायची आणि संभाजी महाराजांनी याच होळीच्या माळावर लावलेल्या होळीमधून नारळ काढला होता. तोच हा होळीचा माळ. खूप सारे जण ट्रेकर्समधून आले होते. इथे वरती बसून गेम खेळत होते, काही महाराजांची गाणी गात होते. तर हाच असा आपला हा होळीचा माळ. होळीच्या माळाच्या बाजूलाच लागून शिरकाई आईचं मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे बालेकिल्ला पाहण्यासाठी आम्ही निघालो. याच्या पुढील भाग आपल्याला माझ्या ब्लॉग पार्ट 2 मध्ये पाहायला मिळेल.